हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत काला जामुन. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी आतपर्यंत पाक मुरलेला आहे. काला जामुन हा गुलाबजामुनपेक्षा थोडासा वेगळा प्रकार आहे. काला जामुनचं आवरण हे गुलाबजामुनच्या आवरणापेक्षा थोडंसं जाडसर असतं. याचा कलरही डार्क असतो. गुलाबजामुन बनवताना आपण खव्याचा वापर करतो, तर काला जामुन बनवताना खव्यासोबत पनीरही वापरावं लागतं. आजचे हे काला जामुन आपण खवा न वापरता खव्याऐवजी गुलाबजामुनचं रेडी मिक्स वापरून तयार करणार आहोत. या ठिकाणी मी 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर हातानं असं थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 चमचा बारीक रवा टाकलेला आहे, 1.5 चमचा पिठी साखर. पिठी साखरेऐवजी तुम्ही या ठिकाणी अख्खी साखर वापरली तरीही चालेल. त्यानंतर पाव चमच्याला थोडासा कमी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आता हे आपण हाताने मिक्स करून घेऊ. हे पनीर आपण हातानेही मळू शकतो, परंतु या ठिकाणी मी मिक्सरचा वापर केलेला आहे. पनीर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हलकंसं फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये मी 250 ग्रॅम गुलाबजामुनचं रेडी मिक्स टाकलेलं आहे. याऐवजी या ठिकाणी तुम्ही खवाही वापरू शकता. आता हे आपल्याला जास्त दाब न देता हलक्या हातानं मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं दूध टाकून घेऊ. थोडंसं तूप टाकून आपण हे हलक्या हाताने मळून घेऊ.
आता हे पीठ तयार झालेलं आहे, आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. या ठिकाणी मी काला जामुनचा पाक तयार करण्यासाठी 4 वाटी साखर आणि 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. काला जामुनचं आवरण थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे आपल्याला पाक पातळसर असाच तयार करून घ्यायचा आहे. साखर विरघळल्यानंतर फक्त 5 मिनिटं आपल्याला हा पाक लो फ्लेमवर उकळवून घ्यायचा आहे. आता यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊ. पाक तयार झालेला आहे. आता आपण काला जामुनसाठी लागणारं स्टफिंग तयार करून घेऊ. इथं मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर टाकून घेऊ. त्यानंतर जे पीठ आपण मळून घेतलेलं होतं ते पीठ 1 चमचा आणि थोडासा खाण्याचा कलर टाकून हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं गुलाबजामपेक्षा थोडासा मोठा गोळा आपण घ्यायचा आहे. त्यामध्ये ही काजू बदामाची स्टफिंग टाकून घ्यायची आहे आणि चौबाजूनं बंद करून आपण याचा स्मूथ असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. काला जामुनचे गोळे आपल्याला थोडेसे मोठे असे तयार करायचे आहेत. या ठिकाणी बघा, हे सर्व गोळे तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊ. गॅसवर कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडक तापल्यानंतर आपण लो फ्लेमवर हे गोळे तळून घ्यायचे आहेत. काला जामुन तळताना सुरुवातीला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, त्यामुळे हे आतून कच्चे राहणार नाहीत. थोडेसे तळून झाल्यानंतर याला डार्क कलर येण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता तळताना कुठेही याला चिरा वगैरे काहीच पडलेल्या नाहीत. एकसारखा कलर आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता काला जामुनला डार्क असा कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊ. आता हे तेलातून काढल्यानंतर लगेच पाकामध्ये टाकायचे नाहीत, तर थोडा वेळ आपण हे थंड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सर्व काला जामुन तळून घेऊ. या ठिकाणी बघा पाकही थोडासा थंड झालेला आहे. काला जामुन एकदम गरम पाकामध्येही टाकायचे नाहीत. आता आपण या पाकामध्ये हे काला जामुन सोडून घेऊ. पाक पातळ असल्यामुळे 20 ते 25 मिनिटांमध्ये हे काला जामुन छानपैकी मुरतात. आपल्याला जर पाक आणखीन दाट हवा असेल तर हे सर्व काला जामुन बाहेर काढायचे आणि हा पाक परत गॅसवर ठेवून दाटसर करायचा आणि परत त्यामध्ये आपण हे काला जामुन टाकू शकतो. आता हा तयार झालेला दाटसर पाक आपण यावर टाकू शकतो. या ठिकाणी बघा पाक अगदी आतपर्यंत मुरलेला आहे.